नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे डॉक्टर स्वाती पुराणिक. मी बी ए एम एस आयुर्वेदाचार्यानंतर पंचकर्म पी जी डिप्लोमा केरळीयन पंचकर्मात केलेला आहे केरळला जाऊन. त्यानंतर मी एम ए योगा आणि एम ए संस्कृत केलेला आहे. आणि let me tell you one more thing की संस्कृतमधली माझी रुची एवढी वाढली की मला जाणवलं आयुर्वेदीय ग्रंथांचा जर खरा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला संस्कृतचं नॉलेज खूप खूप आवश्यक आहे. आणि त्याचीच परिणिती तुम्ही बघत असाल की ह्या नवीन एन सी I S एमच्या सिलेबसमध्ये संस्कृत भाषेचं वेटेज हे वाढलेलं आहे, दुपटीने झालेलं आहे झालेलं आहे. आणि त्यामुळेच मी माझं पुढचा पीएच डीचा जो थेसिस आहे तो सुद्धा संस्कृत भाषेमधूनच लिहायचा प्लॅन केलेला आहे. तर त्याच प्लॅननुसार आपण बघणार आहोत की how to clear your exams. Let me tell you, मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते, Next Step Academy आमच्या ॲपला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि नवनवीन येणाऱ्या व्हिडिओजचा लाभ घ्या. आमच्या यूट्यूब चॅनल आणि आमचं टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या लेटेस्ट अपडेट्स मिळणार आहेत. आतापर्यंत केलं नसेल तुम्ही जॉईन तर अवश्य करा आणि ह्या सगळ्या ज्ञानाचा लाभ घ्या. How to plan हे पण आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही केलेल्या अभ्यासाचं मार्कांमध्ये परिवर्तन होणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण आपला अभ्यास प्लॅन करायचा आहे. असं म्हटलं जातं रिसर्चच्या दृष्टीने, तर तुम्हाला पण थर्ड इयरला रिसर्च मेथडॉलॉजी हा एक सब्जेक्ट ह्या वेळपासून चालू केलेला आहे की work not written not done. म्हणून ऑलवेज तुम्ही जे काही प्लॅन करणार आहात, you write it down in your diary or notebook की तुम्ही कशा प्रकारे जाणार आहात. जर आपल्याला माहितीच नसेल तर आपण रस्ता भरकटू शकतो, म्हणून आपल्याला रस्ता आधी प्लॅन करणं गरजेचं आहे. सो प्लॅन your study की आपण दोन पेपर आहेत, एक शिवाय व्हायवा आहे, व्हायवाचं कसं डिस डिस्ट्रीब्युशन आहे, दोन पेपरमध्ये पेपर वनमध्ये व्याकरण आहे, पेपर टूमध्ये आयुर्वेद इतिहास ट्वेंटी मार्क्सला आहे आणि नंतर ऐंशी मार्कांचं वेगवेगळे आपल्याला पंचतंत्र असेल, अष्टांग हृदय असेल, वैद्यकीय सुभाषित साहित्य असेल, या सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे. तर you should plan your study. Okay, how to plan? तर फर्स्ट ऑफ ऑल त्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही आहे डेली रुटीन त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते. सकाळी मिनिमम तुम्ही सहा वाजता किंवा त्याआधी उठणं गरजेचं आहे. आपण आयुर्वेदात पहिलं शिकतो अष्टांग हृदयमध्ये, काय शिकलोय दिनचर्या अध्यायामध्ये? ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत.
पण हल्ली विद्यार्थ्यांचं काय होतं, लेट नाईट स्टडी करत असतात. त्यामुळे मी तुम्हाला म्हणतेय, ठीक आहे, ब्राह्ममुहूर्त जरी नाही झालं तरी तुम्ही सकाळी सहा वाजता उठलेच पाहिजे. त्यानंतर तुमचं रिव्हिजन सकाळचं एकदम फ्रेश मूड असतो, ब्रेन आपला सगळ्या सेल्स ताज्या असतात, ती जर त्या काळात तुम्ही रिव्हिजन केली तर त्या रिव्हिजनचा तुम्हाला लाईफ लॉंग उपयोग होईल. Let me tell you, me first इयरमध्ये जे पाठ केलेले श्लोक होते ते मला आज सुद्धा ओपीडीमध्ये जेव्हा माझ्याकडे पेशंट येतो आणि त्याला मला काहीतरी प्रिस्क्राईब करायचं असतं, पटापट मला ते समोर येतात. तर ही केवळ आणि केवळ रिव्हिजननी होतं. ठीक आहे. So next, set your goal and let, पुन्हा एकदा इथे आहे, if you aim the moon, even if you fail, don't worry, you will fall among the stars, असं म्हटलं जातं, बरोबर आहे. So always your goal should be high. तुमचं गोल हे हाय पाहिजे की मला शंभर पैकी शंभर मार्क मिळालेच पाहिजेत. आणि संस्कृत हे गणितासारखं तुम्हाला मार्क देणार आहे, नियमबद्ध आहे सगळं काही, कुठेही व्हेग हे पण ते पण हे किंवा ते किंवा असं काही नाहीये. पाणिनीय ग्रामर म्हणजे संपूर्ण नियमावली आहे आणि त्यामुळे तुमचं गोल सेट करताना तुम्ही शंभर पैकी शंभर मार्कांचं गोल सेट करा दोन्ही पेपरमध्ये, तेव्हा शंभर तुम्हाला मी अश्युअर करू इच्छिते की तुम्ही जे गोल सेट कराल तिथपर्यंत अवश्य पोहोचाल. ठीक आहे. Then allocate time for each topic. असं तुम्हाला करून चालणार नाही की अरे संधी न फारच अवघड आहे, त्यातले व्यंजन संधी जाऊ दे, असं करून चालणार नाही किंवा प्रत्यय समजतच नाही. तर तुम्हाला सगळ्या प्रत्येक टॉपिकचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला या ॲपद्वारे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या वेळी ही सोय नव्हती, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या. प्रत्येक टॉपिकला तुम्ही वेळ द्या आणि तो कधी ते कधी द्यायचा, वेळोवेळी आमचे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील, त्या त्यावेळी ते ते व्हिडिओज बघा, लाईव्ह क्लासेसचा लाभ घ्या, तुमच्या शंका विचारा, समजलं नाही तर कॉमेंट बॉक्समध्ये टाका, अमुक एका गोष्टीवर व्हिडिओ बनवा म्हणून सांगा, त्याचा पण आम्ही दखल घेऊन व्हिडिओ निश्चित अपलोड करू. त्यानंतर ह्या प्रत्येक टॉपिकचा अभ्यास केल्यानंतर हा अनिवार्य भाग आहे की तुम्हाला पाठांतर आवश्यक आहे. आणि हे पाठांतर कसं करायचं, शब्दरूप, धातुरूप असो, श्लोक असो, सूत्र असो, या सगळ्यांचं पाठांतर कसं करायचं ते आणि अर्थ समजून उमजून पाठांतर केलं तर तुम्ही तुमच्या ध्येयाप्रत निश्चित पोहोचाल. So this is all about how to reach your goal. आणि आता ठीक आहे, तुम्ही ज्ञान मिळवारच ह्या सगळ्याचं, त्या ज्ञानाचं रूपांतर आपल्याला मार्कांमध्ये करायचं आहे मुलांना. आणि ह्या मार्कांमध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला मी जसं सांगितलं पेपर वर्क, तुम्ही पेपरवर लिहून काढा काय काय केलं पाहिजे, ते कसं पे प्रिव्हियस पेपर्स आपण बघा बघायचे.
त्याचे पण आपण काही काही सॉल्व्ह करून बघायचे, त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपला कसा आहे हा टॉपिक. जर तुम्ही एम सी क्यूचा टॉपिक एस ए क्यूसाठी निबंधासारखा तयार केला तर काही उपयोग होणार नाहीये. त्यामुळे मार्कांना महत्त्व आहे, मार्कांचं आपल्याला डोक्यात आपल्या ते तो पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. मग संस्कृत वर्णमाला, माहेश्वर सूत्र, उच्चारण स्थान, प्रयत्न, संज्ञा, कारक जे आहेत हे दोन्हीकडे आहेत. एम सी क्यू आहे, एस ए क्यू आहे, एल ए क्यू आहे, ह्याला पण दोन्हीकडे आहे आणि विशेषण विशेष्य हे सुद्धा दोन्हीकडे आहे. तर हे म्हणजे तुम्हाला एम सी क्यू साठी प्रयत्न जेव्हा तयारी करायची आहे तेव्हा एवढ्या सगळ्या पॉइंट्सचा अभ्यास करायचा आहे. हे सगळं तुम्हाला तुमच्या सिलेबस बुकनुसार किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सनुसार कळणार आहे. पुढे बघूयात आपण जेव्हा एस ए क्यू म्हणजे शॉर्ट आन्सर क्वेश्चन असतं तेव्हा इतर पेपर सारखं संस्कृतमध्ये करायचं नाहीये. तुमचं शॉर्ट आन्सर जरी असलं तर आपण ॲनाटॉमी फिजिओलॉजीला मिनिमम तीन ते चार पानं लिहिणार, पण इथे तसं नाहीये मुलांनो. इथे जे आहे संधी, तो व्यवस्थित स्पेसिफिक तुम्ही संधी प्रकार सूत्रासह जर का वर्णन केला तर तुमचा अर्ध्याच पानात तुम्हाला ते पूर्ण मार्क मिळणार आहेत. त्यासाठी कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. संधी, समास, अव्यय, शब्दरूप जर परफेक्ट तुम्ही लिहिलं तर तुमचा मार्क जायचं काहीच कारण नाही, तिथे हा पानभर लिहायची काहीच गरज नाहीये. संस्कृत त्या दृष्टीने गणितासारखं तुम्हाला भरपूर मार्क देणारा विषय आहे. ओके, उपसर्ग, प्रत्यय, विशेषण, विशेष्य मी तुम्हाला सांगितलं की हे प्रत्यय, विशेषण, विशेष्य, कारक हे काय आहे दोन्हीकडे आहे. एमसीक्यूजला पण पाच मार्काला विचारलं जातं, एस ए क्यूजला पण पाच मार्कांना विचारलं जातं. ठीक आहे, तर इथे तुम्ही व्यवस्थित प्रत्येक गोष्टीचे कन्सेप्ट क्लिअर करा आणि मग ह्या पाठांतराकडे जा. नुसतं mugging without concept clearance is not useful. त्यानंतर असणार आहे एल ए क्यू. इथे एल ए क्यू पाहिजे, हे पण चाळीस मार्कांना आहे. तर इथे काय आहे बघा, वाक्यात प्रयोग, हे खूप महत्वाचं आहे. संस्कृत संभाषण वर्गाचा पण आपला व्हिडिओ आहे, तुम्ही ते केलेलं नसेल तर अवश्य करा. लाईव्ह क्लासेस असतात संभाषणाचे, तेव्हा तुम्ही बोलायला शिकता. मम परिचय, मम दिनचर्या, हे बोलताना आपण छोटे छोटे वाक्य तयार करत असतो. मग जेव्हा आपण शब्दरूप वाक्यात उपयोग करा, एल ए क्यू ला विचारलं जातंय, तर तिथे तुम्ही त्याचं बोलणं, संभाषणाचा गरज आपल्याला भासते. त्यानंतर संधी इथे पण आहेत, प्रत्यय आहेत, समास आहे आणि वाच्य प्रयोग. खूपच विद्यार्थी या बाबतीत कन्फ्यूज असतात. वाच्य प्रयोग हे खूप कठीण आहे असं त्यांचं मत असतं. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की जसं जसं आपण एक एक पायरी वर वर चढत जातो ना, आपल्याला जसं तुम्ही आता तुम्हाला जर सांगितलं की सायन्स बारावीचं, तर तुम्ही इझिली त्याचं सग नॉलेज इतरांना देऊ शकाल. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगू शकते की वाच्य प्रयोग हे अतिशय सुंदर कन्सेप्ट आहे आणि त्याचा वापर सुद्धा कसा करायचा ह्याची क्लिअर कन्सेप्ट करून घ्या. व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा. So this is all about your plan of study and clearance of exam. And again, I want to remind you that aim high and you will reach your goal very soon. Thank you so much.